प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजलखान वधाचे शिवप्रतापाचे शिल्प अफजलखानाच्या थडग्यासमोर बसवा अशी मागणी दोन हजार तेवीसच्या शिवप्रताप दिनादिवशी प्रतापगडावर माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि पर्यटन मंत्री मंगल प्रभात लोढा यांच्याकडे शिवप्रताप भूमी मुक्ती आंदोलनाच्या वतीने निवेदनाद्वारे केली होती. त्या मागणीची दखल घेऊन पर्यटन मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी शिल्प बनवण्याचे आदेश काढले. अफजलखान वधाचा शिवप्रतापाचे शिल्प पुणे येथील मूर्तिकार दीपक थोपटे यांनी बनवले असून गेल्या वर्षभर हे शिल्प त्यांच्या स्टुडिओमध्ये उभे आहे. शिवप्रताप भूमी मुक्ती आंदोलनाचे निमंत्रक माजी आमदार नितीन शिंदे यांनी वेळोवेळी राज्यातल्या सरकारकडे हे अफजलखान वधाचे शिल्प बसवण्याची मागणी केली होती, परंतु सरकार पावसाळ्याचे आणि निवडणुकीचे कारण सांगून अफजलखान वधाचे शिल्प बसवले नाही. मुंबईतील पावसाळी अधिवेशनात राज्याचे सांस्कृतिक मंत्री ॲडव्होकेट आशिषजी शेलार यांना हिंदू एकता आंदोलनाचे प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे आणि भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी विधान विधानभवनात निवेदन दिले. यावेळी बोलताना नितीन शिंदे म्हणाले की अफजलखान वधाच्या जागेजवळ अफजलखान वधाचे शिल्प उभे करण्याचे काम गेले वर्षभर रखडले असून पावसाळ्याचे आणि निवडणुकीचे कारण सरकारकडून सांगितले जात आहे. हा पावसाळा संपल्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक लागणार आहे. या निवडणुकीच्या आचारसंहितेत अडकण्यापूर्वी आणि पावसाळा संपल्यावर अफजलखान वधाचे शिल्प बसवले जाईल असे आश्वासन मंत्री यांनी दिले. यावेळी नगरसेविका ॲडव्होकेट स्वातीताई शिंदे, गजानन मोरे, चेतन भोसले आदी उपस्थित होते.
फक्त वास. त्या औरंगजेबाच्या थडग्यावर जे गलब चढवले जातात, ज्या फुलाच्या माळा चढवल्या जातात, त्याच्यावर बंदी घाला आणि त्या परिसरामध्ये नमाज पढायला बंदी घाला. ही तीनच कामं हिंदू एकता आंदोलनाच्या वतीनं निवेदन घेऊन मी तुमच्याकडे करतोय. तुम्ही हिंदुत्ववादी आहात आणि आम्ही तुमच्याकडे अपेक्षा मागतोय. तात्काळ त्यांनी फोन उचलला आणि संभा धर्मवीर छत्रपती संभाजी नगरच्या जिल्हाधिकारी त्यांना फोन करून सांगितलं, हजरत औरंगजेब आलमगीर नावाचा बोर्ड काढून फेकून द्या, काढून फेकून द्या. कोण म्हणताय? राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे.